दरवर्षीप्रमाणे गणपतीला गावी जायचं माझं नक्की ठरलेलं असतं, पण यावेळेला भेटली होती मला विंडो सीट आणि विंडो सीटचा अनुभव म्हणजे हा कोकण सह्याद्री अक्षरशः उभा डोळ्याने पाहण्यात वेगळं सुख होतं. तो अनुभवताना, तो जगताना वेगळीच धमाल येते.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी, तिचा फोटो माझा काढ. किती बी क्यूट, किती गोड, किती छान, गुलाबी साडी आणि लाली लाल लाल. शिंगड पांडम शिंगड बांडम. Bye bye, good bye.
प्रवासात साराला एक मैत्रीण भेटली आणि वेळ कधी गेला समजलंच नाही. राजापूर स्टेशनला उतरलो आणि सुंदर अशा धबधब्याचं दर्शन झालं. जुलै आणि ऑगस्ट महिन्यात गायब झालेला पाऊस कोकणात बरोबर गणपतीच्या वेळेला नक्कीच येतो आणि अक्षरशः धुमाकूळ घालतो. आपण पोचलो फुकोरे या गावी, राजापूरमध्ये प्रणिताच्या आत्याच्या घरी आणि तिथलं आपण मूर्तिकारांच्या इथे आलो आहोत आणि छान असे सुंदर मनमोहक मूर्त्या बघत आहोत आपण. नमस्कार मित्रपरिवार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मी जस्ट आज सकाळीच राजापूरला आलो, पण प्रथम मी काजिरड्यामध्ये नाही गेलो आहे, तर मी माझ्या पत्नी आहे प्रणिता, तिच्या घरी, तिच्या आत्याच्या घरी म्हणजे फुकरे ह्या गावी गावी आलो होतो आणि आता इथे शांताराम पांचाळ यांच्या मूर्तीशाळेत आलो आहे. तर छान अशा सुबक मूर्ती आहेत, तर आपण त्या मूर्तींचा छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ काढूया आणि पूर्ण एक्सप्लोअर करूया. आणि खूप मस्तपैकी खूप छान असा परिवार आहे, घर आहे आणि त्या घरामध्ये छान असे मूर्ती आहेत, कमीत कमी 100च्या वरती मूर्ती आहेत, तर त्याचे आपण व्हिडिओ काढूया. तुम्हालाही जर तुमच्या मूर्तीला हिरे लावायचे असतील तर हिरे छान आणि खूप स्वस्त भेटतात, ते म्हणजे मस्जिदला, मस्जिद बंदरमध्ये. मस्जिद बंदरमध्ये मुंबादेवीच्या पाठी भुईवाडा गल्ली आहे, तिथे तुम्हाला खूप कमी रेटमध्ये हिरे भेटतात. मी 400 रुपयाचे हिरे घेतले होते यावर्षी, ते 2 वर्ष पुरतील, 2024 आणि 2025ला सुद्धा. मूर्तिशाळेत खूप वेळ घालवला आणि त्यानंतर मी घरी आलो आणि छान जेवण केलं, मस्तपैकी भाकरी, झुणका आणि इतर गोष्टी अशा होत्या. आणि त्यानंतर मी आलो दुसऱ्या दिवशी काजीरड्यामध्ये. आपलं गाव आपलं असतं शेवटी, अक्षरशः निसर्गाचं सानिध्यात असलेलं गाव म्हणजेच काजिर्डा. कोकणामध्ये दुसऱ्या ठिकाणी राहणं जास्तीत जास्त मला एक दिवस जमतं आणि लगेच आलो माझ्या गावी म्हणजेच काजिर्ड्यात. अक्षरशः आपली नाळ ही आपल्या गावाशी जोडलेली असते.
गणपतीचा एक दिवस अगोदर तर मी चाललोय हिरे द्यायला, हिरे द्यायला चाललोय. तर अमोल ओरडेल मला, कारण हिरे खूप लेट झालेत. काल आलो होतो मी राजापूरमध्ये आणि प्रणिताच्या आत्याच्या घरी एक दिवस थांबलो, त्या उशीर झाला आहे. आणि आज हिरे देईल मस्तपैकी अमोल आमची मूर्ती सजवेल छान. आणि त्याच्यानंतर उद्या बाप्पा आणायला सकाळीच येऊ लवकर, येऊ लवकर. सह्याद्री सारा बघा मस्ती करते. सारा वरती बघ. कोकणातील मूर्त्या आता एवढ्या सुंदर असतात, पाहत राहाव्या अशा. अक्षरशः मुंबईमध्येच मूर्ती बघतोय तसाच अनुभव असतो. खूप अशा रेखीव, त्याचे डोळे पाहत राहावे गणरायाचे, एवढे सुंदर आणि सुरेख. आमची ह्या वर्षीची मूर्ती अशीच अमोलने राम अवतारी, ह्या वर्षी राम मंदिर बनवलं होतं म्हणून आम्ही सर्व बंधूंनी की रामाचीच मूर्ती फिक्स केली आणि आमच्या मूर्तीला अमोल हिरे लावतोय. हिरे लावताना मी अमोलच्या इथेच होतो. अक्षरशः अमोलला खूप त्रास दिला मी. हे हिरे काढ ते लाव, ते हिरे काढ ते लाव, पण ती तो कला सादर करत होता, तो वैतागत नव्हता अक्षरशः. त्याबद्दल खरंच अमोल धन्यवाद, पण खूप त्रास दिला त्याबद्दल माफी सुद्धा. अमोलला मी सहज विचारलं, हे सगळं तू कुठे शिकलास? तर अमोल बोललास, हे कोणी शिकवत नाही, मी यूट्यूबद्वारे शिकलोय. आणि खूप खरंच सॅल्यूट केला, खरंच मनापासून धन्यवाद. ज्याला शिकायची इच्छा असते तो कसाही मेहनत करून शिकतो. तसाच हा अनुभव अमोलचा, यूट्यूबमधून शिकून त्याने एवढ्या सुंदर मूर्त्या घडवल्यात. कित्येक वर्ष सुंदर मूर्ती आमच्या कुटुंबासाठी तो देतो. खरंच धन्यवाद. अमोलच्या घरी मी, सारा, प्रवीण कमीत कमी 1 ते 3 वाजेपर्यंत होतो, 2 तास. नंतर आम्हाला आठवलं, अरे डेकोरेशन करायचं आहे. मग आम्ही निघालो डेकोरेशनसाठी. सगळी साफसफाई, त्याच्यानंतर छत लावणं, त्याच्यानंतर दुपारी 4 वाजता डेकोरेशन सुरुवात झाली. ते दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजेपर्यंत डेकोरेशन चालू होतं. चक्क 12 तासाचा हा अट्टहास आणि सुंदर असं डेकोरेशन. पाठीच्या रामाचं चित्र काढलंय, त्या माझ्या पुतणीने काढलंय सुंदर असं आणि खूप असं मनमोहक डेकोरेशन, मनासारखं झालं होतं डेकोरेशन. हे काढ ते काढ ते काढ चालूच होतं, पण पूर्ण छत लावेपर्यंत सगळं असा उद्या गणराय बसणार या मखरामध्ये आणि मखर अजून सुंदर आणि सुरेख दिसणार. मित्रांनो, चॅनल आवडतं नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबर करा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हा मखर उद्या अजून सुंदर दिसेल. माझा फुल व्हिडिओ लवकरच येईल. गणपती बाप्पा मोरया.